धामणगाव तालुक्यातील विरूळ रोंघे गावात आज ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातले. काही मिनिटांच्या मुसळधार पावसामुळेच अर्धे गाव पाण्याच्या विळख्यात सापडले. घरात पाणी शिरले तर वाहनही पाण्यात बुडाली. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
तालुक्यातील विरूळ रोंघे येथे दुपारनंतर अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. काही मिनिटातच पावसाची तीव्रता इतकी वाढली की गावात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. पावसाच्या पाण्याचा वेग इतका होता की काही घरांमध्ये पाणी शिरले. रस्त्यांवर पाणी साचल्याने दोन चाकी आणि चार चाकी वाहने अडकून पडली. काही ठिकाणी वाहनं अर्धवट पाण्यात बुडाल्याची दृश्य समोर आली आहे. गावाच्या मध्यभागातील बाजारपेठ, मुख्य रस्ते आणि निवासी भाग पाण्याखाली गेलेत. अचानक आलेल्या पाण्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडणे टाळले, तर काहींनी आपल्या वस्तू सुरक्षित ठिकाणी हलवण्याची धावपळ केली. या दरम्यान हवामान खात्याने अजून पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून गरज पडल्यास सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याची तयारी ठेवण्याचे निर्देशही दिले आहेत.
विरूळ रोंघेतील पावसाने नागरिकांना हादरून सोडले आहे. मुसळधार पाऊस अजून कोसळण्याची शक्यता असल्याने खबरदारी घेणे अत्यावश्यक आहे.